आज ते सगळे नाशिकला यायला निघाले. सायली अर्जुन पण सोबत होते. कारण सायलीला बेबीला भेटायचं होतं. तिने तर खूप काय काय सामान घेतला होता बेबीसाठी. अर्जुन सायलीमुळे गप्प होता. काही वेळाने ते घरी पोहोचतात. आज पाच महिन्यानंतर सायली तिथे घरी येत होती. काही क्षणासाठी तिचे डोळे पाणावले. पण तिने स्वतःला सावरून घेतले. खूप हिंमत करून त्यांच्या रूममध्ये आली. तिला सगळं काही आठवत होतं. तोच अर्जुन मागून येतो आणि तिला मिठी मारतो. सायली पण त्याच्या गालावर किस करते. अर्जुन एक विचारू? हम्म विचार ना स्वीटी. अर्जुन मी काय म्हणते, आपण इथे राहिलं तर? तो पण तिच्या गालावर किस करत, स्वीटी तू मला म्हटली होती मी जे सांगेल तू ऐकशील. आणि आईबाबांना पण वाटतं आपण तिकडेच राहायला हवं. बरं ठीक आहे, माझा नवरा म्हणेल तसं. बरं माझ्या गळ्यातील तुमच्या नावाचं मंगळसूत्र कुठे आहे? स्वीटी आज आठवण आली मंगळसूत्राची? अहो प्लीज ना, सॉरी, सांगा ना कुठे आहे? स्वीटी आता ते माझ्याकडे नाहीये. ती त्याच्या मिठीतून बाजूला होत मग कुठे आहे आणि मला पाहिजे आहे आत्ताच. स्वीटी खरंच माझ्याकडे नाहीये. ती त्याच्याकडे रागाने पाहत म्हणते, तुम्ही ते मला आणून द्या आणि ती खाली निघून जाते. आज मुग्धाने मस्त जेवण बनवलं होतं. तिथे सगळे जेवायला जातात. जेवण करत असताना सायली अर्जुनकडे रागाने पाहत असते. अर्जुनला पण खूप हसू येत होतं. जेवण झाल्यावर सायली मुग्धाला मदत करत असते. आज तिच्या घरी येऊन खूप हॅपी असते ती. दोन दिवसानंतर बारसं असल्यामुळे घरात तयारी सुरू असते. सायली आणि मुग्धा पूर्ण घर डेकोरेट करत असतात. अर्जुनवरचा राग अजून गेला नव्हता. त्याने मंगळसूत्र दिलं नव्हतं म्हणून. अर्जुन पण अभयला समजावत होता, श्वेता आणि बेबी घरी येणार आहे पण श्वेतामुळे सायलीला काहीही त्रास व्हायला नको याची काळजी तू घे अभय. माझी स्वीटी मरणाच्या दारातून परत आलीये आता. तिच्या बाबतीत मला कुठलीच रिस्क नकोय. अर्जुन तू काही काळजी करू नकोस. श्वेताकडून सायलीला काही कुठलाच त्रास होणार नाही याची मी काळजी घेतो. कारण आज सायलीमुळे माझं बाळ आपल्या घरी येणार आहे. बाळ झाल्यापासून मी क्वचित भेटलो आहे त्याला. अभयच्या डोळ्यात पाणी येतं. आदी आणि अर्जुन त्याच्याजवळ जाऊन त्याला समजावतात, काळजी करू नकोस, बेबी घरात असलं की बघ कसं सगळं चेंज होईल. आणि हसून ते तिघे एकमेकांना मिठी मारतात आणि आपापल्या रूममध्ये निघून जातात. अर्जुन काहीच न बोलता झोपत असतो. सायली त्याला झोपू देत नाही. ती मंगळसूत्र पाहिजे याचा हट्ट करत होती. अर्जुन तिला समजावत असतो पण ती ऐकत नाही. मी जे मागितले ते मला द्या, आत्ताच द्या नाहीतर तुम्ही बाहेर जा. स्वीटी काय हे, प्लीज झोपू दे ना. ती अर्जुनजवळ जाते आणि त्याचा हात हातात घेऊन म्हणते, प्लीज ना अर्जुन द्या ना. तिचे डोळे भरून येतात. तिचे भरलेले डोळे बघून अर्जुन तिच्या कपाळावर किस करतो आणि म्हणतो, तू थांब इथे, मी आलोच आणि मी येईपर्यंत मागे बघायचं नाही. सायली पण मान हलवून हो म्हणते. अर्जुन जातो आणि त्याच्या बॅगमधून एक बॉक्स घेऊन येतो आणि तिच्या गळ्यात मंगळसूत्र घालतो. सायलीला खूप आनंद होतो. ती त्याला मिठी मारून thank you म्हणते. अहो पण हे, ती बोलणार तोच अर्जुन म्हणतो, स्वीटी प्लीज आता तो विषय नकोय प्लीज. सायली त्याला मिठी मारते. अर्जुन पण तिला मिठी मारतो. काही वेळाने तिला उचलून बेडवर घेऊन जातो आणि तिच्या ओठांवर ओठ टेकवत बराच वेळ किस करत असतो. त्याचे हात तिच्या पाठीवरून फिरू लागतात.
काही वेळाने कपड्यांचा अडसडपण दूर होतो आणि ते एकमेकांचा सहवास अनुभवत असतात. काही वेळाने बाजूला होतात आणि एकमेकांच्या मिठीत झोपून जातात. सकाळी सायलीला लवकर जाग येते. अर्जुन तिला मिठी मारून झोपला होता. ती त्याच्या कपाळावर किस करते. तिच्या स्पर्शाने त्याला जाग येते. स्वीटी, का उठलीस एवढ्या लवकर? असंही जास्त काम करायची गरज नाहीये, मी सगळं अरेंज केलं आहे. अहो, थोडंफार तर करावं लागेल ना? चला सोडा मला आणि जाऊ द्या. स्वीटी, अशी कशी गं तू? काल किती महिन्यानंतर एवढे लाड केले तुझे तरी तू अशी वागतेस. आणि आता पण मला मॉर्निंगचं स्वीट काहीतरी पाहिजे. सायली म्हणते, नाही ह अर्जुन, आता काही नाही भेटणार. तोच अर्जुन तिच्या ओठांवर ओठ टेकवतो आणि तिला किस करत असतो. काही वेळाने बाजूला होतो. सायली पण तिचं आवरायला निघून जाते. मस्त आंघोळ करून ती बाहेर येते. आज खूप फ्रेश दिसत होती ती. आज किती दिवसानंतर अशी तयारी करत होती. हातात बांगड्या, कपाळी टिकली, सिंदूर, डोळ्यात काजळ, गळ्यात मंगळसूत्र, पायात पैंजण, जोडवे, खूप सुंदर दिसत होती ती. तिचं आवरून ती अर्जुनजवळ जाते. त्याच्या कपाळावर किस करते. अर्जुन तिला ओढून जवळ ओढतो आणि तिला गालावर किस करतो. आज माझी स्वीटी खूप सुंदर दिसतेय. ती लाजून बाहेर पळून जाते. सकाळी मस्त देवपूजा करते आणि किचनमध्ये जाऊन नाश्ता बनवू लागते. मुग्धा पण सायलीची मदत करत होती. सकाळी सगळ्यांनी मस्त ढोकळ्यांचा नाश्ता केला आणि बेबी येण्याची वाट पाहू लागले. अभयने श्वेताला समजवण्याचा प्रयत्न केला होता. ती पण समजली होती. खरं तर तिला कळलं होतं चूक तिच्याकडून झालीये. ती अभय सोबत यायला तयार झाली होती. अभय बेबीला घेऊन घरी आला. आज खूप महिन्यानंतर असं आनंदी वातावरण घरात होतं. सगळे खूप आनंदी होते. श्वेताला माहिती होतं एवढ्या लवकर तिला कोणी माफ करणार नाही, कारण चुकीचं ती स्वतः वागली होती. आईंनी बेबीला औक्षण केले. खूप छान प्रकारे बेबीचं स्वागत करण्यात आलं. एक एक करून बेबीला घेत होते आणि लाड करत होते, पण श्वेतासोबत कोणीही बोलत नव्हतं. काही वेळाने बेबीचं नाव ठेवायचा प्रोग्राम चालू झाला. सायलीने बेबीसाठी सुंदर असा परीचा ड्रेस आणला होता. तिने स्वतः बेबीला घातला. तिने मस्त तयारी केली होती. बेबी आणि ती मॅचिंग होती. बेबीचं नाव सायलीने ठेवलं इनाया. मुग्धा आणि पूनमने सायलीला हळूहळू फटके मारले. बेबी पण खूप हसत होती. अर्जुन तर सायलीच्या पुढे मागे फिरत होता, कारण त्याला तिची काळजी वाटत होती म्हणून. असा छान प्रकारे प्रोग्राम पार पडतो. राहिलेल्या काही दिवसात अर्जुन त्याचे कामं कंप्लीट करत असतो. सायलीच्या कॉलेजमध्ये जाऊन येतो. त्याने आणि विनीतने एका ठिकाणी हॉटेल विकत घेतलं होतं. आज सगळे तिथे जाणार होते. सगळे मस्त तयारी करून तिथे जायला निघाले. काही वेळात तिथे पोहोचतात. एक एक करून गेस्ट येत असतात. अर्जुन आणि विनीतला कॉंग्रॅच्युलेशन करत होते. आज खूप हँडसम दिसत होता. सायली तर त्याला भान हरपून पाहत होती. आधी तिच्या शेजारी उभा राहून तिला आवाज देत होता, पण तिचं लक्ष नव्हतं. तो बघतो सायली कुठे पाहते तर ती अर्जुनकडे पाहत असते. आधी तिच्या कानाजवळ जाऊन म्हणतो, सायली, तो तुझाच आहे. तुला सोडून कुठेही जाणार नाहीये. त्याचं बोलणं ऐकून सायली त्याला फटका मारते आणि हसते. आणि काही वेळाने पार्टीला सुरुवात होते. सगळे खूप एन्जॉय करत होते. पार्टी छान प्रकारे पार पडते आणि ते घरी जायला निघतात, कारण दुसऱ्या दिवशी त्यांना बंगलोरला जायचं होतं. कारण तिथे पण सगळं सेटल करायचं होतं. घरी उशिरा पोहोचल्याने ते लवकर झोपून जातात. दुसऱ्या दिवशी सायली आणि अर्जुन बॅग पॅक करत असतात. सायलीला तर सगळ्यांना सोडून जायची अजिबात इच्छा नव्हती, पण तिचा नाईलाज असतो. तिला जावंच लागणार होतं. ती सगळ्यांना भेटून बंगलोरला जायला निघते. ते सकाळी तिथे पोहोचतात. आधी निशादीकडे जातात. नाश्ता करत असताना ती सगळं काही निशादीला आणि जिजूंना सांगत असते, काय काय धमाल केली ते. अर्जुन तर भान हरपून तिची बडबड एन्जॉय करत होता. नंतर दी आणि जिजू ऑफिसला निघून गेले. सायली समीक्षा आणि समीक्षासोबत मस्ती करत होती. असाच दिवस निघून जातो. दुसऱ्या दिवशी अर्जुन सायलीला घेऊन त्यांच्या नवीन घरामध्ये येतो. त्या घरात आता ते दोघेच राहणार होते, म्हणून सायली नाराज होती. अर्जुनला समजत होतं, पण तो शांत होता. खरं तर त्याला पण सगळ्यांची आठवण येत होती. अर्जुन सोफ्यावर बसून काहीतरी विचार करत होता, कारण आता त्याला एकट्याला सगळं काही बघावं लागणार होतं. त्याने आधीच सगळं काही ठरवून ठेवलं होतं, पण तो सायलीसाठी काही करत नव्हता. कारण त्याला तिला एकटं सोडायचं नव्हतं. सायली किचनचं पाहत असते. तिला बऱ्याच वस्तू सापडत नव्हत्या. ती पाहते तर घरात काहीच नसतं. ती अर्जुनला आवाज देते. अर्जुन, अर्जुन, इकडे येता का? अर्जुन सायलीजवळ जातो. बोल स्वीटी, काय झालं? अर्जुन, तुम्ही काही विचार करत होता का? तो तिला मिठी मारत, हो, या माझ्या बायकोचा. अर्जुन, तुम्ही ना कधीही सुरू होतात. हे काय स्वीटी, आता इथे आपणच आहोत, बाकी कुणीच नाही. हं, माहितीये मला. बरं मी काय म्हणते, आपल्याला बराच सामान आणावं लागेल. हो स्वीटी, आता तुझा आणि माझा संसार आहे तर आणावाच लागेल ना. तिचं नाक ओढून तो बोलतो. स्वीटी, पण तू हॅप्पी नाही दिसत. हो, म्हणजे मला सगळ्यांची आठवण येते. स्वीटी, आठवण तर मला पण येते. अर्जुन तिला मिठीत घेतो. दोघेही शांतपणे एकमेकांची मिठी एन्जॉय करत असतात. काही वेळाने ते बाहेर जातात. खूप सामानाची खरेदी करतात. काही राहिलं तर नाही म्हणून आई आणि मुग्धाला कॉल करून विचारत होती सायली. अर्जुन तर ट्रॉली घेऊन सायलीच्या पुढे मागे फिरत होता. खूप कंटाळला होता, पण त्याच्या स्वीटीसाठी शांत होता. सामान खरेदी करण्याच्या नादात किती वेळ झाला याकडे लक्षच दिलं नाही. शेवटी अर्जुनने पार्सल घेतलं आणि घरी जाऊन त्यांनी मस्त जेवण केलं. खूप दमल्यामुळे अर्जुन तर लवकरच झोपून गेला. सायलीला मात्र झोप येत नव्हती, म्हणून ती सगळं सामान लावत होती. घर पण सजवलं आणि फ्रेश होऊन अर्जुनला मिठी मारून ती पण झोपली. इथे दोघेच होते म्हणून जास्त काम पण नव्हतं. सकाळी उशिरापर्यंत झोपले होते. अर्जुनला जाग आली तसा तो उठला. सायलीच्या कपाळावर किस केला आणि फ्रेश व्हायला निघून गेला. काही वेळाने किचनमध्ये काहीतरी बनवत होता. सायलीला जाग येते. ती पाहते तर अर्जुन काहीतरी बनवत असतो. ती मागून त्याला मिठी मारते आणि विचारते, अर्जुन काय बनवताय? मला सांगायचं, मी बनवलं असतं ना. स्वीटी, आजपर्यंत तूच बनवत होतीस ना, आता तुझ्या नवऱ्याच्या हातचं पण खात जा.
हो भूक तर लागली आहे, चला मी फ्रेश होते. आणि ती निघून गेली. अर्जुनने मस्त मॅगी बनवली होती. तो मस्त डायनिंग टेबलला सेट करतो तोच सायली पण तिचं आवरून येते. दोघं एकमेकांना भरवून मॅगी एन्जॉय करतात. अर्जुन तिथेच लॅपटॉपवर काहीतरी काम करत असतो. खूप मन लावून काम करत होता आणि सायली त्याच्याकडे पाहत होती. जवळजवळ वीस मिनिट होऊन गेले पण त्याचं लक्ष सायलीकडे नव्हतं. तो साईडचा मोबाईल घेतो तेव्हा त्याचं लक्ष सायलीकडे जातं. स्वीटी काय झालं? ती रागात त्याला म्हणते. मी केव्हाची तुमच्याकडे पाहते पण तुमचं लक्ष नाहीये बायकोकडे. सॉरी स्वीटी, खूप महत्त्वाचं काम करत होतो मी. मग तू असं बसण्यापेक्षा तुझे काम का नाही केले स्वीटी? अहो आता आपण इथे दोघंच आहोत. माझे सगळे कामं करून मी इथे बसली आहे. मला एकटीला खूप कंटाळा आला आहे. इथे काहीच नाही करायला. अर्जुन बारीक डोळे करून तिला म्हणतो, तुझ्याकडे करायला काही नाही आहे ना, मग माझ्याजवळ ये. माझ्याजवळ करायला खूप काही आहे. ती उठून त्याच्याजवळ जाते आणि लाडाने त्याच्या गालाला मारून चावट कुठले म्हणते. मी आहे चावट पण तू चावटपणा करू देत नाही. बरं ते सोड, हे बघ मी तुझ्यासाठी काही टाईमटेबल बनवलं आहे. म्हणजे माझ्यासाठी पण आहे टाईमटेबल. आपण दोघांनी सकाळी लवकर उठून फिरायला जायचं. तिथे व्यायाम करायचा. अजून बरंच काही काय आहे. सायली वाकडं तोंड करून त्याच्याकडे पाहते. असं बघू नकोस. आणि तुझी एम बी एसाठी चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन पण घेतली आहे. आणि तू आताच म्हटली ना मला इथे कंटाळा आला आहे, तर तू रोज कॉलेजला जाऊन सगळे लेक्चर अटेंड करायचे, म्हणजे तुला कंटाळा येणार नाही. सायलीला पण आनंद होतो. आणि अजून तुझ्यासाठी वेगवेगळे क्लास पण पाहिले आहे. त्या क्लासमुळे तुझ्यात खूप बदल होतील. आणि हे सगळं मी तुला घरी पण शिकवलं असतं, पण तू नवऱ्यासमोर जास्त भाव खाणार आणि त्याचं कधी कधी ऐकणार पण नाही. ती त्याला फटके मारते. अर्जुन तुम्ही तर आधीच सगळं प्लॅनिंग करून ठेवलं आहे. अर्जुन तिला जवळ घेऊन, हे सगळं माझ्या स्वीटीसाठी आहे आणि मला खात्री आहे ती हे सगळं पूर्ण करेल. आणि तुझ्यावर लोड येत असेल तर मी आहे ना तुला मदत करायला, तू अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. ती पण ओके म्हणते. बरं चल बाहेरून फिरून येऊ, म्हणजे तुला पण समजेल कुठे काय काय आहे ते. आणि मी सांगेल तसं करायचं, यात मी तुझं काहीही ऐकणार नाही आहे. आणि तुला चांगलंच माहिती आहे तुझा नवरा कसा आहे ते. ते मस्त तयार होऊन बाहेर फिरायला जातात. बऱ्याच ठिकाणी फिरतात. अर्जुन सायलीसाठी बऱ्याच वस्तू घेऊन देतो. अर्जुन सायलीची खूप काळजी घेत होता. इकडे आईबाबा सोबत रोजच बोलणं चालू होतं. इनायाला व्हिडिओ कॉल करायची. सायली बोलल्यानंतर इनाया पण खूप हसायची. आदी आणि मुग्धाशी पण खूप गप्पा मारायची. आदी तिची मस्करी घ्यायचा आणि ती त्याचं नाव अर्जुनला सांगायची. एक दिवस पण असा जायचा नाही की त्यावर सायली आणि आदीचं भांडण झालं नसेल. ते रोजच भांडायचे. असाच एक आठवडा निघून जातो. पुढील भागात बघूया अर्जुन तिला स्ट्रॉंग कसं बनवतो आणि तिच्या पायावर कसं उभं करतो. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.